तर भावांनो, तुम्हाला वाटत असेल आज आम्ही सगळे सगळे कुठं चाललो, तर आपला ब्लॉग कंटिन्यू करा. तर जय श्रीराम भावांनो, आम्ही चाललो होतो आज सगळे सगळे वावरामध्ये. हा भाऊ बघा ना, वावरात आला नाही, लगेच तुरी शेंगाच खायला लागला. मग काय गेलो विहिरीवर, भाऊने केली मोटर चालू, ती काही होईना नाही चालू. मग काय आपला राहुल भाई म्हणे आपल्याला आपला बैल घेऊन यायचं म्हणे वावरामध्ये. मग काय सगळे सगळे आलो वावरात, तर वावरात आलो होतो आम्ही या कामासाठी, कारण आपल्या दिनेश भाऊच्या उपटाच्या आज पळाटे आहे. मग काय घेतले सगळे मित्र बोलवून, म्हणलं चला आता करू एखाद्या वाचीला मदत त्याची. मग काय फार हाताचे साल्ट काढूस तर पळाट्या उपटिल्या. म्हणलं चला आता पाणी गिनी पिऊ, पाणी तर गरजेचं आहे भूप येणं. म्हणलं आता भलतं दमलो, त्याला पाणी गिनी आणायला लावलं. मग चालले होते बुवा आमच्या गप्पा, हे काही मला पाणी पिऊन देत नाही दिसत. विषय असा झाला होता की भावांनो, दिनेश म्हणे मी एका मिनिटात उपटून फेकतो म्हणे या पळकाट्या. म्हणलं बर, आम्ही एवढ्या वाढूचो झटू राहिलो तरी उपटान नाही आमच्याकडून. म्हणलं चला सण सण घेऊ एकदा गोळा करून. तर भावांनो, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आपल्या आयडीला फॉलो करून टाका. धन्यवाद भावांनो.